नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. मी विद्या आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण हरतालिका पूजन कसे करायचे ते बघणार आहोत आणि त्याचे महत्त्व काय आहे, त्याची पूजाविधी कशी आहे, काय साहित्य लागतं हे आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, सर्वात प्रथम अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घेऊ आणि दीप दीपाला आपण आसन देऊयात. बघा, येथे मी ती तेलाचा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता मी येथे तांदळाचं आसन देते. आता मी तुपाचा पण दिवा प्रज्वलित करून घेतला, त्याला पण आपण आसन देऊ आणि दिवा त्यावरती ठेवू. आता सर्वात अगोदर आपण दिव्याला हळदी कुंकू वाहून घेऊ, कारण आपल्याला कोणतेही कार्य हे अग्नीच्या साक्षीने करायचे आहे. त्याच्यामुळे प्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेऊ. नंतर बघा, मी येथे घरात माझ्या नागिलीचा वेल वेल आहे म्हणून त्याचे दोन पानं घेतलेले आहे अशी विडा मांडण्यासाठी. म्हणून आपण गणपती हे सुपारी म्हणून पूजन करणार आहोत आणि त्यालाही आपण आसन देणार आहोत याच्यावरती. आणि आपण इथे गणपती बघा, साध्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा सांगतेय. आता आपण इथे विड्याचं पान ठेवून गणपती बाप्पा त्याच्यावरती ठेवलेला आहे. आता खारीक खोबरं हा विडा आपण इथे ठेवू आणि सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पाचेही पूजन करून घेऊ. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, मी येथे वाळू घेतलेली आहे. पार्थिव शिवलिंग करण्यासाठी मी येथे वाळू घेतलेली आहे आणि वाळू मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात बघा बरीचशी माती उडालेली असते, कचरा काडी, त्यामुळे आम्ही आमच्याकडे अशी वाळू धुवूनच घेतात. त्यामुळे अशीच पूजा आपल्याला करायची आहे. तर चला आपण पार्थिव शिवलिंग करून घेऊ. आता कसं करायचे, मी येथे कपडा ओला होऊ नये म्हणून इथे एक प्लेट ठेवलेली आहे. तुम्ही याच्यावरतीही करू शकता, परंतु त्याचं पाणी सर्व खाली गळतं म्हणून मी इथे एक अशी प्लेट ठेवलेली आहे आणि प्लेटमध्ये मी आणि सर्व वाहताही येतं म्हणून अशी प्लेट घेऊन त्यामध्ये मी पार्थिव शिवलिंग तयार करणार आहे. आणि बघा, शिवलिंगाचं तोंड हे आपल्याला उत्तरेकडे करायचं आहे.
बघा, याप्रमाणे शिवलिंग मी स्थापून घेतलेलं आहे आणि ते पार्वतीसह स्थापन करायचं आहे. त्याच्यामुळे सखी आणि पार्वती आपली माझ्याकडे आमच्याकडे मूर्त्या नाही वापरत, आमच्याकडे ह्याचंच शिवलिंग तयार करतात आणि याचंच पार्वती म्हणून करतात. आणि मी गणपती म्हणून येथे स्थापन केलेली आहे सुपारी. तुम्ही मूर्तीही स्थापन करू शकता. बघा, याप्रमाणे आपलं शिवलिंग तयार झालेलं आहे. बघा, याप्रमाणे आपण शिवलिंग, पार्थिव शिवलिंग तयार केलेलं आहे माता पार्वती आणि सखी यांच्याबरोबर. आता त्याला आपण वस्त्र आणि हळ वस्त्र वाहून घेऊ आणि भस्म वाहून घेऊ आणि माता पार्वतीला आणि सखीला आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. मी सर्वात अगोदर गणपतीला वस्त्र वाहते. हे मी भस्म आपण शिवशंकराला वाहून घेऊ. आणि सखी पार्वतीला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. आता याच्यानंतर आपण समोर फळे ठेवून घेऊया देवासाठी. आता शिवलिंगाला मी वस्त्र वाहून घेते, वस्त्रमाळ. आणि त्यानंतर मी इथे बघा, आपल्याला ज्या झाडांचे पानं उपलब्ध असतील त्या झाडांचे पानं आपल्याला घ्यायचे आहे. सोळा झाडांचे पानं घ्या, पाच झाडांचे घ्या, अकरा झाडांचे घ्या, असं काही नाही. आपल्या आपल्या बगीच्यामध्ये कुंडीमध्ये जे लावलेले असतील तेही तुम्ही घेऊ शकता. फक्त हरळी आगाडा आणि बघा विकतही मिळतं, त्यामुळे हरळी आगाडा आणि पाच फळे तुम्हाला लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही घरीही घरचेही घेऊ शकता आणि बाहेर विकतही आणू शकता. तर सर्वात अगोदर मी येथे बेल वाहून घेते. बघा, धूप दीप ओवाळून घेऊ.
जे आता आपण पानं घेतलेले आहे त्यामध्ये आता सर्वात प्रथम आपण बेल वाहून घेऊ, बेलपत्र. ओम साधा मंत्र म्हणायचा आहे, जास्त येत नसेल तर काहीही हरकत नाही. ओम नमः शिवाय हा सिद्ध झालेला मंत्र आहे, त्यामुळे हा सर्वजण म्हणू शकतात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बघा हरळी आणि आघाडा पण आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. याप्रमाणे आपल्याला हरळी आणि आघाडा वाहून घ्यायचा आहे. बघा आपण गणपतीला फुलं अर्पण करू, नंतर महादेवाला करू, सखी पार्वतीला करू. याप्रमाणे आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. मी प्रसाद म्हणून फळं ठेवलेले आहे, कारण पार्वती माताने चौसष्ट वर्ष ही पिकलेल्या पान झाडांची पाने खाऊन हा उपवास केला होता शंकरासाठी, आपल्याला शंकर भगवान हे वर मिळावे म्हणून. त्यामुळे आपल्याला अशी पूजा करायची आहे. आणि हे पानं झाडांचे जंगलामध्ये केलेली होती म्हणून आपल्याला हे असे जंगलामध्ये जे आपल्याला पानं आहे ते याला पाण्याला पानं वाहण्याला फार अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. असा चौरंग घ्यायचा आहे. सकाळी उठा, लवकर उठायचं आहे, आंघोळ करून स्वच्छ होऊन आपल्याला नंतर देवपूजा अगोदर करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, नंतरच ही पूजा मांडायची आहे. नाही की आपल्याला आपली देवपूजा पारशीच ठेवून हीच पूजा मांडायची असं नाही करायचं. अगोदर देवपूजा करायची आहे आणि नंतर ही पूजा मांडायची आहे. आणि एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट तुमच्याकडे जे काही असेल त्यावरती असे मी सांगितल्याप्रमाणे अशी साधी एकदम पूजा करायची. काही एवढे नियम पाळ, फक्त आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे आहे, स्वच्छ राहायचे आहे. जे काही बेसिक नियम आहेत, या दिवशी काही <clears throat> खायचं नाही आहे, तुम्ही चहा पिऊ शकता. आमच्याकडे बघा हे व्रत आम्ही फक्त पाणी आणि चहा पिऊन करतो आणि खूप सहन नाही झालं तर संध्याकाळी आम्ही फळ खातो. असा इतका कडक उपवास आमच्याकडे केला जातो. तुमच्याकडे ज्या तुमच्या भागामध्ये जसा करता येईल तसाच तुम्ही करा. बघा पेशंट असतात आपल्या घरामध्ये, वृद्ध आता म्हाताऱ्या बायकांना पण सवाष्णी असेल तर त्यांनाही हा करावा वाटतो उपवास, आणि कोणी लेकरा बाळांसाठीही करतं. आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करतो, ते त्याच्यामुळे हा आपल्याला उपाशी राहून करणं जमत नाही. तर त्यांनी फराळाचं म्हणजे मीठ नका खाऊ, मात्र मीठ अजिबात खाल्लेलं चालणार नाही.
आणि बघा, हरतालिका व्रत माता पार्वतीला अत्यंत प्रिय असे आहे आणि हे सर्व सिद्धी प्राप्त करून देणारी, धन आणि समृद्धी आणि आयुष्य प्रदान करणारे व्रत आहे. आणि जे कोणी निर्जला राहून हे व्रत करतात त्यांना शिवपार्वतीचे आणि पूजन करतात त्यांना करोडो पटीने त्यांचे पुण्य मिळते आणि त्यांचे सौभाग्य वाढते आणि पुत्राचे आयुष्य पण वाढते आणि पुत्र सुख प्राप्त होते. आता यावर्षी सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी हे व्रत आलेले आहे, हरतालिका हे व्रत. आणि हरतालिकेच्या एक दिवस अगोदरच आपल्याला केस धुवायचे आहे. बघा, हरतालिकेच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीये आणि या दिवशी आपण तिळाच्या उटण्याने सुद्धा आंघोळ करू शकतो. आणि आपल्याला चंद्रदर्शन हरतालिकेच्या दिवशी करायचे नाहीये, ते वर्ज्य सांगितलेले आहे. आणि कारण की अशाने आपल्याला अघटित घडू शकतं म्हणून चंद्र चंद्रदर्शन हे हरतालिकेच्या दिवशी वर्ज्य करायचे आहे. दान धर्म करायचे आहे. आणि तुम्ही म्हणताल आता मासिक धर्मामध्ये आपल्याला उपवास पकडायला आणि पूजन करायला तर चालतच नाही, पण उपवास करायला चालेल का? तर हो, मासिक धर्मामध्ये पूजन दुसऱ्यांकडून तुम्ही करून घ्या किंवा तुमच्या वस्तू त्यांना व्हायला सांगा. तुम्ही कोणत्याही वस्तूला हात लावू नका, तुम्ही उपवास करा आणि शृंगारही सोळा शृंगार करा, कारण आपण पतीसाठी हे उपवास करतो. तुम्ही फक्त उपवासच करायचा आहे, पूजा सकाळीच करायची आहे. आणि नाही जर तुम्हाला सकाळी जमले तर प्रदोष काळामध्ये पूजन करायचे आहे, कारण प्रदोष काळामध्ये भगवान शंकराला केलेलेच आवडते पूजा. पार्थिव शिवलिंग शिवलिंग करून पूजा करायची आहे या मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. उत्तर पूजा कशी करायची आहे तर आपल्याला सर्वात अगोदर द अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदा तुम्ही तांदळाच्या घ्या, फुलाच्या घ्या, फुलं म्हणूनही घेतले तरी चालेल. तुम्हाला जिथे हळदी कुंकू व्हायचं तिथे हळदी कुंकू वाहा पार्वतीला आहे, गणपतीला. आणि शंकराच्या पिंडीवरती आम्हाला सर्वांना सुखी ठेवून हे आम्हाला आमची पूजा तू स्वीकार कर हे महादेवा, आणि सर्वांना सुखी ठेव, आयुष्य दे, आरोग्य दे माझ्या पतीला, माझ्या लेकरांना, अशी प्रार्थना करून आपल्याला अक्षदा व्हायची आहे. आणि नैवेद्य तुम्ही साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. तो दाखवून आपल्याला पूजा नंतर नैवेद्य जो काही स्वयंपाक केलेला असेल तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आणि गणपती स्थापन झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. पण हरतालिकेचा हा हरतालिकेची पूजा आपल्याला बिना नैवेद्याची अजिबात उचलायची नाहीये. तर त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की नाहीतर आज उप केला उपवास आणि दुसऱ्या दिवशी झाली सकाळ की घेत दिलं आपलं हे पूजा उचलून, असं करू नका. आणि ती विसर्जन करायची आहे. आणि कुणीही निर्जला राहणे जमत नसेल तर प्रदोष काळामध्ये तुम्ही पाणी आणि फळे घेऊ शकता. आणि आता आपल्याला एक गोष्ट पण ऐकायची आहे. गोष्ट कशी ऐकायची आहे तर आपल्या हातामध्ये अक्षदा घ्यायची आहे आणि अक्षदा घेऊन आपल्याला गोष्ट ऐकायची आहे आणि झाल्यानंतर ते आपल्याला शंकराला वाहून द्यायचे आहे. आता प्रेग्नंट बायका पण हे व्रत करू शकतात, फळे पाणी घेऊन करू शकतात, औषधी घेऊन करू शकतात. कारण औषधी घेतल्याने कोणताही उपवास तुटत नाही, कारण ते शरीराला आवश्यक असते. बघा, आपलं शरीर आहे तर सर्व काही आहे, म्हणून सुदृढ शरीर हे सर्व उपवास वगैरे करण्याला, काम करण्याला साथ देत असतं. म्हणून तुम्ही औषध घेऊनही उपवास केला तरी उपवास तुटणार नाही, अजिबात मनामध्ये शंका आणू नका. आता कुमारिकांनी हे व्रत चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत केलं करतात आणि केलेच पाहिजे. एवढेच नाही तर सर्व पापेही आपल्याला हे व्रत केल्याने नष्ट होते आणि धनधान्य यांची आपल्याला प्राप्ती होते. या दिवशी मीठ अजिबात खायचे नाही, याने दुर्भाग्य येते. जर आपण या दिवशी मीठ खाल्ले तर आपल्याला दुर्भाग्य येते असे वराह पुराणामध्ये म्हटलेले आहे. वराह अवतारात भगवान विष्णूंनी वराह पुराणात सांगितलेले आहे. जर तुम्ही मीठ न खाता हे व्रत केले तर तुम्हाला एका वर्षामध्येच त्याचं फळ दिसून येईल. त्याच्यामुळे तुम्ही असे भगवान विष्णूंनी स्वतः वराह पुराणामध्ये सांगितलेले आहे का शक. आणि शुक्ल पक्षाच्या तिथीला जे कोणी बिना मिठाचे राहील त्याचे भाग्य बदलेल असेही वराह वराह पुराणामध्ये सांगितलेले आहे. तर बघा, अशी सोपी आणि साधी पूजा करायची आहे. नंतर आरती करायची आहे. आपल्याला फळाला पाणी फिरवून घ्यायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्य. तुम्ही म्हणता ही वाळू काय करायची आहे, तर ही वाळू बघा मी तर कुंड्यांमध्ये टाकून देते, नाहीतर गणपतीच्या वेळेसही तुम्ही कुठे विहीर जवळ असेल, नदी असेल तर तुम्ही तिथे विसर्जन करू शकता त्याचं. आणि तुमचं शेत असेल तर शेतामध्ये विसर्जन करू करू शकता. आमच्याकडेही शेत आहे, आम्ही कधी शेतामध्ये पण देतो आणि तिथे विसर्जन करतो, नाहीतर घरी कुंडीमध्येही टाकतो. आणि हे पानं आपण वगैरे विहिरीच्या बाजूला किंवा शेतात एखाद्या बांधावरती आपण टाकू शकतो. नसेल तुम्हाला कुठेच टाकायला जागा तर आपण कुंडीमध्येही खूप दिवस ठेवले तर त्याचंही खत बनतं. आणि बघा, अशी सुंदर रांगोळी काढून घेतलेली आहे, कारण रांगोळीशिवाय आपल्या कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तर चला, कशी वाटली तुम्हाला माझी पूजा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माहितीही आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा की माहिती कशी आवडली. आणि एक लाईक तर जरूर करा, कमेंट करा. धन्यवाद.